स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. स्वागत आहे, बोला बोला, स्वागत आहे. मुझे हंसते हुए तुम. मुझे ले जा रहा है कहाँ आसमां, दिल को न चैन है न दिल को करार है, मुझे तो बस तुम्हारा ही तो इंतजार है, तुम्हारा इंतजार है, तुम्हारा इंतजार है. मेरे साथ सोया है सारा जहां, मेरे मेरे साथ रो रहा है आसमां, दिल को करार है ना दिल को ये चैन है, तेरे लिए तो मैं हर दम बेचैन हूँ, मैं हर दम बेचैन हूँ. मुझे हंसते हुए तुम. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. चला पटापटा कमेंट टाका आपल्या माऊसाठी आणि फटाफट लाईक करा. चला चला चला, नुसतं बघत नका राहू, सीसीला नका राहू, कमेंट टाका, बोला, फटाफट बोला. आपल्या सुंदर सुंदर माऊ आहेत. माझा पिल्ला, माझा बाळा. हा, चंकी आहे, चंकी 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 बाबू भेटत नाही लाईव्हला, आज भेटलाय. डीपीला आपला डीपी आहे ना, तो ह्याचाच आहे, चंकीचा डीपी आहे. हा बाबू, तुझा डीपी आहे, तेच सांगते मी. चला चला, पटापट करा, लाईक करा.
चला, आपल्या माऊसाठी आपल्याला काहीतरी उपक्रम करायचा आहे. ए बाबा चंकी, नको मारू. कोण आहे बाबा? पिल्लू आहे ते. त्या पिल्लूला नाही मारत बाबू, पिल्लांना लागेल ना, असं ना मारायचं. कशाला पिल्लांना मारतो तू? छोटे आहेत ना ते. बघा, असे छोटे पिल्ल आहेत. आपला चंकी कसा हे करतोय, त्याचे नाही ना, स्वतःच्या पिल्लांना लय जपत होता. हम्म है ना? स्वतःच्या पिल्लांना लय जपायचा ना. चिंकी आणि चिंकी आणि अनन्या आहे ना, ती ह्याची आहे. आपल्या चंक्याची पिल्ल आहेत, चंक्याची पिल्ल होते. आता मोठ्या झाल्या त्या. आपल्या आपलं बरोबर कळतं, प्राण्यांमध्ये बी तसंच आहे. आपल्या माणसांना काय नाही करणार, आहे ना? अरे अरे अरे, काय करतो चंकी? चंकी ना बाबा, ना ना बाबा, लागन बाबू. अच्छा, नाही करायचं येड्यावाने, लागन. मेरे साथ रो रहा है आसमां, दिल को करार है ना दिल को चैन है, तेरे लिए तो मेरा जिया तो बेकरार है, जिया तो बेकरार है, जिया तो बेकरार है. ए, काय करतोय? अरे अरे, काय करतोय तू? स्टँडला नीट खेळ बाबू. क्या चल रहा है भाई तुम लोगों का? आराम से खेलो ना. स्टैंड गिर जाएगा ना बाबू, स्टैंड को मत गिराओ.
मार चंकी मार, बरोबर करतो.
आराम के साथ खेलो.
मार चंकी मार.
ए, कुणाला मार?